सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तुमचं स्वागत आहे इथे कोकणी आयडल मध्ये. आणि इथे खूप सारे परफॉर्मन्स आलेले आहेत. त्यांना आपण कंटेंट कंटेनर कंटेस्टंट आहे कोणत्या पद्धतीने, पण बघूया. खूप सारी गर्दी आहे. हा, सगळ्यांना भेटा. थांबा, घाई करू नका, मारामारी करू नका, तिथेच थांबा, तिथेच थांबा. आणि सगळ्यांचं इथं आपण कोकणी आयडल मध्ये स्वागत करूया.
सर, मी लय गरीब आहे हो.
हां.
मला सगळा सांभाळायला लागतो सर. मला क- खरंच मला म्हणजे पास करा या ह्याच्या परीक्षेत.
तर पहिला गाणं तर बोल, मग आम्ही सिलेक्शन करू.
हो, बरोबर आहे.
हा.
करतो.
सुरू करतो सर.
घाबरू नको रे, घाबरू नको.
नाही सर, अगोदरपासूनच भीती वाटत होती तरी मी आलो.
काय भीती भीती नाही, व्यवस्थित करा.
हे आप आपलीच आहे ती, समजायचं घरातलीच आपण.